हर हर महादेव. बोल बालिके, काय पाहिजे तुला?
मला का नाही 33 कोटी देवांना एकच विनंती आहे.
हा बोल, सगळ्या देवांना एकच विनंती तुझ्याकडनं. बोल बोल बोल, तुझं स्वप्न पूर्ण झालं बालिके, बोल आता.
33 कोटी बर का. ऐका, मला बंगला नको, गाडी नको, पैसा नको, काय काय नको मला,
हा, जमीन.
जमीन सुद्धा नग, खायला सुद्धा काय देऊ नका मला. मला फक्त एकच गोष्ट द्या,
बर, काय पाहिजे तुझी अपेक्षा आहे बोल. आज प्रसन्न झाला देव तुला असं समज.
माझी
बोल,
माझी एवढीच अपेक्षा आहे, 33 कोटी देवाने मला फक्त एक एक रुपया द्यावा.
काय अपेक्षा आहे ते सांग. हा, फक्त एक एक रुपया.
हा, एक एक रुपया माझं बास, मला काय देऊ नका बाकी.
एक एक रुपयाने काय होणार आहे तुझं?
अहो, एक एक रुपया काय होणार म्हणजे 33 कोटी देवांकडनं 33 कोटी रुपये येणार, काय येणार म्हणजे?
म्हणजे 33 कोटी रुपयाची मालकीण होणार तू. अरे रे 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 रे, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
म्हणून म्हणून म्हणते ती 1 रुपयाची किंमत फक्त आणि फक्त माणसालाच कळती, गरीब हो.
हा.